नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अकरा एप्रिल सकाळचे नऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तशा प्रकारे आपण काल सांगितलेलं की रात्री विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये जरी ढग नसतील तरी रात्रीनंतर या ठिकाणी गडगडाटी पाऊस सक्रिय होणार आहे. तर विदर्भात गडगडाटी पाऊस सक्रिय झालेला आहे रात्रीपासूनच आणि आत्ताही नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्ध्याचे काही भाग, अमरावतीचे काही भाग, चंद्रपूर, गडचिरोलीचे काही भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. या व्यतिरिक्त इकडे दक्षिण कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे थोडेसे ढग दाटलेत. कोल्हापूर, सांगली, साताऱ्याच्या आसपास किंवा इकडे सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडकडे सुद्धा ढग दाटलेत. बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या काही भागांमध्ये सुद्धा ढग आहेत. तसेच रात्री सोलापूर, धाराशिव, लातूरमध्ये जसा आपण अंदाज दिला त्या प्रकारे पाऊस झालेला आहे. आणि जर आपण पाहिलं की रडारवरून पावसाचे ढग कसे दिसत आहेत तर या ठिकाणी नागपूरच्या बऱ्याचशा भागांमध्ये गडगडाटी पावसाचे ढग आहेत. त्यानंतर अमरावतीचा थोडासा भाग, वर्ध्यातील काही भाग आहेत, चंद्रपूरचे काही भाग, यवतमाळचा एक दुसरा भाग, गडचिरोली आणि गोंदियाच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. त्यातल्या त्यात साधारणतः या ठिकाणी वरुड मोर्शीच्या आसपास हलकासा पाऊस तीव्र आहे, गडगडाट आणि हलकी गारपीट होऊ शकते. त्याचनंतर या ठिकाणी हिंगणघाटमध्ये सुद्धा हलकी गारपिटीची शक्यता आहे, कारण या ठिकाणी सुद्धा गारपिटीसारखा ढग दिसतोय. या व्यतिरिक्त इकडे तुमसरच्या आसपासही पावसाचा एक ढग दिसत आहे, ज्यामध्ये सुद्धा आपल्याला हलकी गारपीट पाहायला मिळू शकते. बाकी गारपीटचे ढग नसले तरी इकडे सेलू असेल, कारंजा असेल, आष्टी असेल, त्यानंतर समुद्रपूर आहे, वर्ध्यातील गडगडाटी पावसाचा ढग आहे. हाच ढग हळूहळू दक्षिण पूर्वेकडे सरकत ब्रह्मपुरी, चिमूर याच्या आसपास पाऊस देईल. त्यानंतर पोंभुर्णाच्या आसपास सुद्धा पावसाचा ढग आहे. त्यानंतर गडचिरोलीचे उत्तरेकडील भाग आरमोरी, देसाईगंज, कुरखेडा या ठिकाणी गडगडाटी पावसाचा ढग आहे. त्यानंतर नागापीर असेल या ठिकाणी सुद्धा पावसाचा ढग दिसतोय. त्याचनंतर नागपूरमधील बहुतांश भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. थोडासा फक्त सावनेरच्या आसपासचा पश्चिमेकडील भाग सोडला तर नागपूरमधील बऱ्याच ठिकाणी गडगडाटी पाऊस किंवा बिना गर्जनेसहित मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. भंडाऱ्याचे दक्षिणेकडील भाग आहेत लखनी, लख पावनी याच्या आसपास पावसाचा ढग दिसतोय. गोंदियाचे दक्षिणेकडील भाग अर्जुनी मोरगाव या ठिकाणी पावसाचा ढग पाहायला मिळतोय किंवा इकडे सालकेसाच्या आसपास. आणि हा जे काही ढग आहेत ते नागपूरमध्ये आता साधारणतः अकरा बारा वाजेस्तोवर अशा प्रकारे किंवा नागपूर म्हणता विदर्भाच्या आसपास दक्षिण पूर्वेकडे सरकत पाऊस देतील आणि त्यानंतर हे ढग विरून जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर जर आपण आज दिवसाचा अंदाज पाहिला की जसं आपण कालच्याही व्हिडिओमध्ये सांगितले, एक कमी दाबाच्या पट्ट्यासारखी स्थिती इकडे मध्य महाराष्ट्र किंवा मराठवाड्याच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळते आणि या ठिकाणी बंगालच्या उपसागरातून बाष्प बऱ्याच प्रमाणामध्ये खेचलं जातंय. सोबतच उत्तरेकडील भागातील अशा किंवा अति उंचावरून पश्चिमी आवर्ताची ट्रपसुद्धा खाली आली आणि त्याच्याच प्रभावाने या पावसामध्ये गारपीटची शक्यतासुद्धा बनते.
आणि येत्या चोवीस तासातील पावसाचा अंदाज पाहिला तर बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, बीडचे पूर्वेकडील भाग, जालना पूर्वेकडील भाग या ठिकाणी मेघगर्जनेसहित पावसाची शक्यता जास्त आहे. काही भागांमध्ये गारपीटही होणार आहे. सोबतच जळगाव पूर्व, छत्रपती संभाजीनगरचे पूर्वेकडील भाग असेल, नगरचा काय भाग असेल, सोलापूरचे भाग आहेत, सांगलीचे काही भाग असतील पूर्वेकडील, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा आज मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. विदर्भात जो पाऊस पडतो पूर्वेकडील दुपारनंतर जे थांबला, पुन्हा एकदा रात्री उशिरा विदर्भाच्या भागांमध्ये आपल्याला गडगडाटी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे आणि या जिल्ह्यांमध्ये सुद्धा एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा आणि कोल्हापूरचे काय भाग असेल पूर्वेकडील, दक्षिणेकडील, सांगलीचे काय भाग आहेत या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर गडगडाटी पाऊस काही भागांमध्ये पडेल. सार्वत्रिक पावसाची शक्यता या हिरव्या रंगाच्या भागात नाही. तसेच बेळगावच्याही भागांमध्ये आपल्याला बेळगाव आणि कागवाडच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. कोकणात पावसाची शक्यता नाही. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील भागांमध्ये घाटाच्या आसपास विशेष पावसाची शक्यता दिसत नाही. आणि आपण तालुक्यांनी पाहिले की आज नक्की कोणत्या तालुक्यांमध्ये पाऊस किंवा गारपिटीची शक्यता जास्त आहे. सर्वात प्रथम म्हणजे आजही तेल्हारा, अकोट, त्यानंतर शेवगाव, खामगाव, मेहकर, जळगाव जामोद हा जो काय भाग आहे, संग्रामपूर, चिखली, देऊळगाव राजा हा जो भाग आहे किंवा लोणार या ठिकाणी गारपिटीचा धोका जास्त आहे. त्याचनंतर लातूर, रेणापूर, औसा, चाकूर या ठिकाणी सुद्धा गारपिटीचा धोका जास्त आहे. त्यानंतर वाशिम, मालेगाव, मंगळुरू पीरमध्ये गारपिटीचा धोका जास्त आहे. या व्यतिरिक्त धारणी, चिखलदरा, अचलपूर, मोर्शी, चांदूर बाजार, वरुड या ठिकाणी गारपीटचा धोका जास्त आहे. तसेच पावसाची शक्यता अधिक असलेला भाग जर पाहिला तर आज परळी, वैजनाथ, कळंज, अंबाजोगाई, धारूर, त्यानंतर इकडे मंठा, सिंदखेड राजा, जालना, भोकरदन, जाफराबाद या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता जास्त प्रमाणात दिसते. तसेच सेलू, जिंतूर, पाथरी, परभणी, गंगाखेड, पालम, सोनपेठ या ठिकाणी, तसेच हिंगोलीमध्ये हिंगोली, सेनगाव, कळमनुरी या भागांमध्ये सुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता आज जास्त प्रमाणात दिसते. त्यानंतर इकडे लोहारा, उमरगा असेल किंवा मग अक्कलकोट, सोलापूर दक्षिणेकडील भाग असेल, सोलापूर उत्तर या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता आज जास्त प्रमाणात दिसते. या ठिकाणी गार गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस होऊ शकतोय. आणि <clears throat> या व्यतिरिक्त इकडे किनवट, माहूर, भोकर, हिमायतनगर, नांदेड, लोहा या ठिकाणी सुद्धा आपल्याला गडगडाटी पावसाची शक्यता जास्त दिसते. हे आपण काही तालुके सांगितले ज्या ठिकाणी पावसाची शक्यता अधिक आहे किंवा गारपीटची शक्यता अधिक आहे. या तालुक्यांव्यतिरिक्त ही गारपीट होऊ शकते, वादळी पाऊस होऊ शकतो, जो की आपण जिल्हे सांगितलेले आहेत त्या जिल्ह्यांमध्ये. बाकी सध्याच्या या अपडेटमध्ये इतकं. जर तुम्हाला दररोज हवामानाचे अंदाज पाहिजे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.